सावीत्रीबाई फुले pune विद्यापीठामध्ये सायकल योजना राबवण्यात आली. या योजनेला विद्यार्थ्यांकडून तसंच व्हिजिटरकडून सुद्धा चांगला प्रतिसाद मिळतोय. पाहूया एक रिपोर्ट.
सायकल ही एकेकाळी पुण्याची ओळख होती. आता हेच सायकल युग पुण्यात पुन्हा येण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. याची सुरुवात झाली आहे सावीत्रीबाई फुले विद्यापीठातून. pune विद्यापीठात भाडे तत्वावरील सायकल योजनेला मोठा प्रतिसाद मिळतोय. सायकलींमुळे वेळेची मोठी बचत होत असल्याचं विद्यार्थी आणि प्राध्यापक सांगतायत.
सायकलमुळे सगळीकडे जाणं येणं सोपं झालं आहे आणि कमी पैशामध्ये सायकल आहे. अर्ध्या तासाला 1 रुपया, त्याच्यामुळे काही वाटत नाही आणि एक्झरसाईजही होते.
गेटवरनं मला आधी पायी यायला लागायचं, पण आता सायकल असल्यामुळं मग माझं ते वेळेची बचत होते आणि त्याबरोबर व्यायाम पण होतो, एक्सरसाइज पण होते.
सायकलींवर GPS यंत्रणा बसवली आहे. शिवाय भाडं देण्यासाठी स्मार्ट पेमेंट सिस्टम सुद्धा आहे. त्यामुळे पुणेकर या सायकलींवर जाम खुश आहेत.
सायकलमुळं हा एक आहे की म्हणजे गाडीची किंवा ऑटोची वाट पाहावं लागत नाही. सायकल घेतली आपली, अनलॉक केलं की लगेच निघायचं, पाहिजे त्या वेळेला आणि पाहिजे त्या वेळेला माघारी यायचं. तर ही योजना खूप फायदेशीर ठरली विद्यार्थ्यांसाठी.
याच्यामुळं असं झालं, या योजनेमुळं तर मुलं 1 रुपये न पाहता प्रत्येकाच्या मोबाईल पेटीएम ॲप डाउनलोड करून ते सर्व मुलं योजनेचा पुरेपूर लाभ घेत आहेत आणि त्याचा सर्वसामान्य मुलांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो.
सध्या pune विद्यापीठाच्या आवारापुरतं मर्यादित असलेलं हे सायकल युग विद्यापीठाच्या बाहेरही यावं असं पुणेकरांना मनोमन वाटतंय.
सावीत्रीबाई फुले pune विद्यापीठामध्ये एका विभागापासून दुसऱ्या विभागात जायचं असेल आणि जर हॉस्टेलपासून तुम्हाला डिपार्टमेंटमध्ये जायचं असेल तर जवळजवळ 15 ते 20 मिनिटांचा कालावधी लागायचा. मात्र आता सायकल योजनेमुळे हेच अंतर 5 ते 6 मिनिटांमध्ये कापता येतं आणि अनेक विद्यार्थ्यांना याचा फायदा झाला.
Halima Qureshi, news18 Lokmat, Pune.